Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी पंचाक्षरी स्वामी, पत्रकार, दैनिक संचार. आपण दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील श्री सिद्धरत्न मदगोंडेश्वर महाराज मठामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी मंद्रुपचे उद्योजक तथा सोलापूर जिल्हा भाजपचे उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे व त्यांचे बंधू मिथुन मुगळे या दो या दोघांच्या वतीने सीना नदी काठावरील पूरग्रस्तासाठी दोन वेळच्या जेवणाची व्यवस्था मोफत केलेली आहे. तसेच श्री विष्णुपंत देशपांडे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये या पूरग्रस्तांना राहण्याची व्यवस्था केलेली आहे. आपण या ठिकाणी मदगोंडेश्वर मठामध्ये पूरग्रस्तासाठी जेवण बनवलं जात आहे. आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहूया आपण या ठिकाणी कशा प्रकारे जेवण बनवले जात आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी हजारो चपात्या लाटल्या जात आहेत. तसेच भाजी बनवलं जात आहे, आमटी बनवलं जात आहे. तसेच ज्यांचं उपास आहे अशांसाठी खाबू साबुदाणा, भगर, केळी असं विविध मेनू या ठिकाणी बनवलं जात आहे. आपण या ठिकाणी बाहेर जाऊया. बाहेर आमचे आचारी कांतू नंदुरे हे खूप प्रसिद्ध आहेत आमच्या दक्षिण सोलापूरमध्ये. हुग्गी कांतू मामा म्हणून सुद्धा ते प्रसिद्ध आहेत, कारण त्यांच्या एवढं चांगलं खीर आमच्या सेना भीमा खोऱ्यात कोणी बनवत नाही असं लोकांचं विश्वास आहे. या ठिकाणी आमच्या या मठाचे अमोघसिद्ध पुजारी मामा सुद्धा उपस्थित आहेत. आपण बाहेर जाऊया, पाहूया बाहेर काय काय सुरू आहे. या ठिकाणी मदगोंडेश्वर मठामध्ये आपण पाहू शकता व रिमझिम पाऊस चालू आहे. पाऊस या ठिकाणी.
या ठिकाणी मदगोंडेश्वर मठामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आचारी कांतू नंदुरे हे आपण पाहू शकता, आपण पाहू शकता या ठिकाणी आमटी बनवलं जात आहे. हे पहा, अतिशय स्वादिष्ट असं चमचमीत या ठिकाणी असं आमटी आमचे कांतू मामा बनवत आहेत. आपण पाहूया या ठिकाणी काय बनवलेलं आहे, काय बनवलेलं आहे या ठिकाणी. ज्यांचा उपवास आहे अशा पूरग्रस्तासाठी शाबूचं खिचडी बनवलं जात आहे. आणि इकडं पुढे आपण पाहूया अजून काय काय व्यवस्था केलेली आहे पूरग्रस्तासाठी. या ठिकाणी पूरग्रस्तासाठी भाजी या ठिकाणी मिक्स व्हेज भाजी बनवलेला आहे. आपण पुढे या इकडं या ठिकाणी पूरग्रस्तासाठी भात सुद्धा बनवलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता शिरा सुद्धा बनवलेला आहे. या ठिकाणी शाबू आहे. या ठिकाणी पळापळ करण्यासाठी आमचे माळी गल्लीतील अनेक युवक या ठिकाणी आहेत. या ठिकाणी या ठिकाणी आमचे आमचे भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मंद्रुपचे उद्योजक दानशूर सन्माननीय श्री मळशीद मुगळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. साहेब नमस्कार. गेल्या चार दिवसापासून आपण सीना नदी काठ या ठिकाणी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळशीद मुगळे साहेब उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार साहेब, गेल्या चार दिवसापासून आपल्याकडून पूरग्रस्तासाठी दोन वेळच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे, काय सांगाल या संदर्भात?
सततच्या पावसामुळं सीना नदीला जो महापूर आलेला आहे, हे महापूर यायच्या अगोदर आम्ही स्वतः रात्री एक वाजेपर्यंत अकोला मंद्रुप असेल, मनगुळी असेल, वांगी असेल आणि वडकबाळ असेल या ठिकाणी आम्ही गेलेलो होतो आणि मोठ्या प्रमाणात पूर येईल असे प्रशासनाने संकेत दिलेले होते. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही त्याच दिवशी लोकांना पूरग्रस्त क्षेत्रातून उचलून या ठिकाणी Vishnupant Deshpande English medium school या ठिकाणी आम्ही त्यांना आणलेलं आहे आणि जेवणाची व्यवस्था मदगोंडेश्वर महाराजांच्या मठामध्ये या ठिकाणी आम्ही करत आहे. तर त्या दिवशी दुसऱ्या दिवसापासून आम्ही जे लोकांना जेवण, जे लोक या ठिकाणी स्थलांतरित झाले त्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण जेवण दिलं. साधारण चारशे ते पाचशे लोक या ठिकाणी स्थलांतरित झालेले होते. परंतु जे लोक यायला नकार दिले त्या लोकांची राहण्याची व्यवस्था त्या त्या गावामध्ये केली गेली आणि ज्या ठिकाणी लोकांची व्यवस्था राहण्याची केली त्या ठिकाणी या ठिकाणावरून सगळे जेवणाचे पदार्थ बनवून टमटममध्ये भरून आणि आमच्या सगळ्या मित्र परिवारातील स्वयंसेवकांनी स्वयं स्फूर्तीनं ते अन्न सगळं तयार केलेलं जेवण पूरग्रस्तांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. मग साधारणतः अकोले मंद्रुपपासून ते कोरशेगावपर्यंत, मग त्याच्यात अकोले मंद्रुप आलं, गावडेवाडी अकोले मंद्रुप आहे, मनगुळे आहे, वांगी आहे, वडकबाळा आहे, बिरनाळ आहे, सिंदखेड आहे, औराद आहे, तेरा मैल आहे, परत काही लोक कोरशेगावच्या बाहेर आहेत तिथंपर्यंत, आणि जिथं उत्तरच्या भागातून संपर्क होऊ शकत नाही असं तिऱ्याचा काही भाग आहे, सीना तेलगावचा काही भाग आहे. या लोकांना आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या स्वयंसेवकांनी स्वयंस्फूर्तीनं हे अन्न नेऊन देण्याचं काम एका श्रमदानाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. पहिल्या दिवशी जरी मी सुरुवात केलो, परंतु दुसऱ्या दिवशी ही चळवळ माझ्या एकट्यापुरतं न राहता या चळवळीमध्ये संपूर्ण मंद्रुपमधील, खास करून या ठिकाणी सांगावंसं वाटतं की महिला बचत गटाच्या ज्या आमच्या मंद्रुपच्या माता भगिनी आहेत त्यांनी प्रत्येकाच्या घरामध्ये वीस पंचवीस वीस पंचवीस चपात्या बनवून घेतलेल्या आहेत आणि माझ्याबरोबर सगळे काम करणारे हे स्वयंसेवक लोक त्यांच्या त्यांच्या घरामधून वीस पंचवीस वीस पंचवीस चपात्या बनवून आणून या पूरग्रस्त लोकांना देण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर जे लोक या ठिकाणी राहायला आलेले होते त्यांना जेवणाची व्यवस्था आपण करत असतानाच वैद्यकीय सुविधा देखील आपण या ठिकाणी पुरवलेला आहे. आणि तसंच आज हे चौथा दिवस आहे, साधारण रोज पाच ते सहा हजार लोकांचं जेवण या ठिकाणावरून जाते आणि आज चौथा दिवस असल्या कारणानं बऱ्याचशा ठिकाणावरून लोकांपर्यंत आपण जेवण देतो ही माहिती पोहोचल्यावर अजून पण बाहेरचे जे गावचे आहेत, उत्तरच्या भागातल्या लोकांचे पण मला फोन येऊ लागलेले आहेत. आणि याच्यामध्ये मंद्रुपमधील काही सामाजिक संस्था असतील, जसे की मेडिकल असोसिएशनचे काही लोक, बऱ्याचशा स्वायत्त संस्था आहेत आणि नवरात्र महोत्सव तरुण मंडळातले पोरं आहेत, गणेश उत्सव तरुण मंडळातील पोरं आहेत. मोठ्या प्रमाणात ते देखील त्यांना जसं शक्य आहे काही जण पीठ देत आहेत, काही जण डाळ देत आहेत, काही जण साबुदाणा देत आहेत. तर त्या त्या पद्धतीनं मंद्रुपकर आणि मंद्रुपमधील सगळे उद्योजक असतील, सगळे स्वयंसेवा संस्था असतील, नवरात्र महोत्सव तरुण मंडळ मंडळ असतील, गणेशोत्सव तरुण मंडळ असतील आणि काही लोक वैयक्तिक लेवलनं गहू असेल, पीठ असेल, जे त्यांच्याकडे उपलब्ध आहे ते या ठिकाणी आणून देत आहेत आणि आम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जेवण बनवून लोकांपर्यंत भोजनाची व्यवस्था आम्ही करत आहे. आणि साधारण या चार दिवसामध्ये सहा सहा सात हजार सहा सात हजार रोज लोकांपर्यंत आम्ही जेवण पोहोचवलेलं आहे. आणि आता सध्या पूर ओसरल्या कारणानं काही लोक जेवण मध्येच थांबवलं असले तरी मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की जिथं तुम्हाला जेवणाची व्यवस्था होऊ शकत नाही त्या ठिकाणावरून गाडी आणि सगळे साहित्य या ठिकाणी घेऊन यावे. आम्ही तुम्हाला आमचे कार्यकर्ते सगळे जेवण भरून देतील आणि लोकांपर्यंत, पूरग्रस्त लोकांपर्यंत जेवण पोहोचलं पाहिजे हा एकच हेतू आमचा आहे. आणि सगळे सध्या या चार दिवसामध्ये काही लोकांना आजारी वगैरे असेल तरी आम्ही दुपारनंतर सगळ्या पूरग्रस्त भागामध्ये खाजगी दोन डॉक्टर नेऊन आणि काही मेडिसिन्स आम्ही सोबत नेऊन सगळ्या लोकांची तपासणी करण्याचं काम पण आम्ही हाती दुपारच्या नंतर घेणार आहे. आणि अशा पद्धतीनं लोकांना या आत्ता परत मागून पन्नास का साठ हजार लिटर साठ हजार क्युसेक्स लिटर पाणी विसर्ग केल्याची माहिती शासनाकडून सध्या आहे आणि कदाचित हे पूर साधारण तीन ते चार दिवस वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं पूरग्रस्त भागातील जे गावं आहेत त्या गावातील सर्व तमाम नागरिकांना मी आपल्या माध्यमातून विनंती करतो आणि त्यांना धैर्य देण्याचा मी प्रयत्न करतो. त्यांना सांगेन की तुम्ही तुमचं कसल्याही परिस्थितीत धैर्य सोडू नका, आम्ही निश्चितच तुमच्या सोबत आहे. आणि याला सोडून भविष्यामध्ये देखील अजून साधारण पूर ओसरून गेल्यानंतर देखील साधारण सात आठ दिवस हे अडचणीचे दिवस आहेत. आम्ही संपूर्णपणे मंद्रुपकर तुमच्या पाठीशी आहे. कुठल्याही प्रकारची काळजी करू नका, चिंता करू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी जगदीश हेळकर. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यावरती जे महापुराचं संकट आलेलं आहे, त्यामध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यातील संवेदनशील नेतृत्व मळसिद्ध मुगळे साहेब यांच्या वतीने अखंड अन्नदान, निवासाची व्यवस्था आणि वैद्यकीय सेवा ही मोफतपणे पुरवली जात आहे. ही सेवा सर्वदूर पोहोचवण्यामध्ये इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि आमच्या मंद्रुपचे संचारचे प्रतिनिधी पत्रकार पंचाक्षरी स्वामी यांचंही फार मोठं योगदान आहे. धन्यवाद.